HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
ये शहर है अमन का, अमन का, यहाँ की फिजा है निराली, यहाँ पे सब शांति
मला बोलू द्या ना. तर तुम्हीच बोलून घेता सर्व. आमचा उत्सव नाही का? आम्ही मालेगावच्या बाहेर राहतो.
ऐसा नाही आहे काका.
नाही, अनिवासी भारतीय आहे का?
काका, त्यांनी बोललंय की जे कोणाला बोलणार ते घ्या.
नाही, माझं नाव नाही घेतलं, माझं नाव नाही घेतलं. नाव घेतल्यावरच येईल मी.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा.
तर बसून जातो मी. मला काय काय मी काय सांगायचं? प्रत्येकाचं नाव घेतलं, माझं नाव काय घेत नाही?
अरे बाबा, तुम्ही आले ना होते जर मी नाव नोट डाऊन केले होते.
हा एक प्रश्न आहे ना. प्रत्येकाचं नाव घेतलं, माझं नाव का घेत नाही? काय माझ्या
तुम्ही आले ना होते टाइमवर, तुम्ही टाइमवर आले नव्हते. आता बोलण्याची गरज नाही आहे. तुम्हाला बोलण्याची संधी दिली आहे, तुम्ही बोलण्याची संधी दिली आहे मी.
ठीक आहे, काय हरकत काय हरकत नाही, बोलणार मी. काय हा काय हरकत नाही.
ठीक आहे, नाही बोला.
चला, सगळ्यांना मान्य आहे, मी बोलायचं नाही. काय हरकत नाही. एक प्रकारची म्हणजे लढत काही आहे, दमशाही आहे, दमशाही एक प्रकारची. वेळेवर आलं नाही म्हणजे नाही, काय पद्धत आहे?
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, या, बोला बोला बोला, या या, बोला, मत मत व्यक्त करा, चला या या.
काय पद्धत आहे? बोलायचं नाही. याला काय अर्थ आहे? नाही, याला काय अर्थ आहे? बोलायचं नाही म्हणजे का?
अहो, तुमचं त्यावेळेस आला नाही म्हणून नाव नव्हतं, आता तुम्ही आलेला आहात, या या, बोला बोला, काय अडचण नाही,
साऱ्या गावचे गणपती माझ्या कारखान्यात थोडा उशीर होणारच आहे ना.
ठीक आहे.
कधी तुम्ही बी लेट मिटिंग घेता, मान्य तुमच्यावर आहे का भरोसा?
यहाँ पे सब शांति शांति है, यहाँ पे सब शांति शांति है, यहाँ पे सब शांति शांति है, यहाँ पे सब शांति शांति है.
आदरणीय मंच तसेच सन्माननीय जिल्हा प्रमुख साहेब आणि सन्माननीय समितीचे अध्यक्ष तसेच पी आर, सर्व पोलीस प्रशासन, महानगरपालिका प्रशासन आणि वितरण महावितरण यांचे सगळ्यांचे आभार. बंधूंनो, छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले, त्याचप्रमाणे ज्यांनी हा उत्सव सुरुवात केला ते लोकमान्य टिळक. त्या लोकमान्य टिळकांना आपण वंदन करून प्रत्येक वर्षी हा उत्सव आपण साजरा करतो. त्यांचं स्मरण वाहण्यासाठी आज हा उत्सव आपल्याला दिसतो आणि त्यांनी पारतंत्र्यात हा उत्सव साजरा केला. त्याचा मागचा उद्देश हाच होता का सर्व समाजाने, सर्व लोकांनी एकत्र यावं आणि पारतंत्र्यातून आपल्याला स्वातंत्र्य कसे मिळेल हा त्याच्या मागचा एक उद्देश होता. शास्त्राप्रमाणे गणपती उत्सव हा फार वेगळा आहे आणि आता सध्या समाजाप्रमाणे तो साजरा होतो.
थोडक्यात सांगायचं म्हणजे अडचणी अनेक आहेत. अडचणीच्या सूचना याच्या अगोदर आम्ही सत्तावीस चारला महानगरपालिकेला दिलेल्या आहेत, तसेच महाराष्ट्र विद्युत मंडळाला सुद्धा दिलेल्या आहेत. आता मला वाटतं पाटीलने सांगितलं का ज्या तारा लोंबकळत आहेत, विद्युत तारा तर आहेच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त तारा वायफायच्या आहेत, त्याच्यामुळे अनेक तास मिरवणूक रेंगाळत पडते. त्या वायफायवाल्यांना कुठे बंधनच नाही, कोणी कुठेही वायर टाकावी, कुठे कोणी काही करावं. आता सत्तावीस चारला दिलेलं निवेदन आज मला वाटतं सत्तावीस सातला दिलेलं निवेदन मला असं वाटतं का एक महिना अगोदर मी सूचना दिलेली आहे. त्याच्यावरती महानगरपालिकेने पंचवीस टक्के काम केलं, त्याच्याबद्दल मी महानगरपालिकेचं समाधान व्यक्त करतो. फक्त पंचवीस टक्के म्हणजे मेन मिरवणूक मार्ग, किल्ला पोलीस स्टेशन, तांबा काटा वगैरे वगैरे भागामध्ये त्यांनी रोड केले, निश्चित त्यांचं समाधान व्यक्त करावं लागेल पंचवीस टक्के, परंतु अजून पंच्याहत्तर टक्के बऱ्याच ठिकाणी काम अधुरं आहे, ते बी त्यांनी पूर्ण केलं पाहिजे दहा दिवसात. सूचना तर अनेक आल्या, सर्वांनी मांडल्या, पण परत मी गणेश भक्तांना एक सूचना मांडतो, आमचा गणेश उत्सव हा निर्व्यसनी साजरा झाला पाहिजे. शहरामध्ये अनेक प्रकारचे व्यसन असतील त्याच्यापासून आपण मुक्त करा. एक शपथ घेतली पाहिजे, मी गणपती काळात पाय पण विसर्जन होईपर्यंत त्या गोष्टीला हात लावणार नाही आणि इतर वेळ बी लावणार नाही, तर तो खरे गणेश उत्सव आणि ती खरी आदरांजली ठरेल लोकमान्य टिळकांना. नाही तर तो दारू पितो, तोच म्हणतो दारू दुकाने बंद ठेवा, काही अर्थ नाही. हो, त्याला काही अर्थ उरत नाही. माझं एक म्हणणं आहे, दारू दुकान ही जागेवर असते, दूधवाला घरोघर दूध विकायला जातो, दारूवाला विकायला जात नाही, आपण त्याच्याकडे जातो. मी म्हणत नाही कोण पेला पाहिजे कोणी नाही पिला पाहिजे, पण गणपती उत्सव शास्त्राप्रमाणे त्याच्यात व्यसन मुक्त दिसलं पाहिजे. लोकमान्य टिळकांचा बोध, लोकमान्य टिळकांचे आरास, लोकमान्य टिळकांनी कसा साजरा केला, त्याचा उद्देश काय होता ते रेखाटलं पाहिजे. वेगवेगळे देखावे उभे करून त्याचा बोध झाला पाहिजे. फक्त बजाव हा आपला उद्देश नाही. भंडारे होतात, चांगली गोष्ट आहे, अन्नदान केलं पाहिजे, पण त्या भंडाऱ्यांमध्ये साधू सुद्धा जेवले पाहिजे, होम हवन झालं पाहिजे, धार्मिक विधी झाले पाहिजे. धर्माकडे आमचा धर्म, मी म्हणतो कचोरी समोसा खाऊन फक्त पोट भरतं, पण धर्म आणि जे काही आम्ही करतो देव, त्या देवाला पाहून मन भरतं. तर देवाचं मन भरण्यासाठी देव कसा असला पाहिजे, तो सर्वांगी आहे, तो कसा आहे त्याचं वर्णन आणि त्याच्याबद्दल माहिती ही आजच्या समाजाने ही शास्त्राप्रमाणे दिली पाहिजे.
हे तर चालूच आहे, खड्डे पडले, अमकं पडले, रस्ते तुटले, अमकं, हे नेहमीच आहे. परंतु आम्ही सुद्धा काही गोष्टी पाळल्या पाहिजेत. मंडळांना माझी विनंती आहे का आपण निर्व्यसनी व्हा आणि देखावे असे उभारा ज्याच्याकडून लोकांना बोध होईल, कोणाच्या भावना दुखवतील असे देखावे होईल. प्रशासनाला माझं असं सांगणं आहे, विसर्जन काळाच्या अगोदर ज्या दिवशी आरास असतो त्या दिवशी काही पिपाणीवाले पिपाणी विकायला येतात आणि आमचा महिला वर्ग त्या रस्त्याने जाता येतो ना, हे जोरक्या जोरात पिपाणी वाजता, जेणेकरून शांतता भंग होते. आणि मग त्या पिपाणी वाजता वाजता जर एखाद्या महिलेची छेड झाली तर हे गणेश भक्त त्याला चोप देतात आणि तो अदरवाईज समाजाचा असतो तर त्याच्यामध्ये मी दुमत नाही, परंतु त्याच्यापासून अशांतता निर्माण होती, तर त्या पिपाणीवाल्यांवरती सुद्धा बंदी टाकली पाहिजे. जसं आता मला वाटतं बरा कब्रस्तान त्या ठिकाणी विकायला बसू देत नाही, कारण की काय बांध स्फोट झाला म्हणून बसू देत नाही. तसं मला काय म्हणायचं, काय स्फोट झाल्यावर होईल का? नाही, त्याच्या अगोदर त्याचं नियोजन केलं पाहिजे. ही माझी सूचना आहे. अशा अनेक बऱ्याच सूचना आहेत. तर गणेश भक्तांना हात जोडून विनंती आहे की आपला उत्सव स्वाभिमानाने गर्वाने साजरा करा आणि कोणी जरी आपल्या पायावर पाय ठेवायचा प्रयत्न केला तर त्यांचा पाय तोडायचा प्रयत्न करू नका. प्रशासनाला सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शांति है यहाँ पे सब शांति शांति है, यहाँ पे सब शांति शांति है, यहाँ पे सब शांति शांति है, यहाँ पे सब शांति शांति है.
नमस्कार. मंच पर उपस्थित एस पी साहब, एडिशनल एस पी साहब, एम्प्लॉई एस पी.
अगर आपको किसी को भी बोलना है, मेरे को एक मैसेज डाल दो, फोन कर दो, मैं हंड्रेड परसेंट बोलने को दूंगा. ऐसा मैं कोई किसी को रोक के मेरे को कोई अच्छी नींद नहीं आती, ठीक है. मैं सबकी बात सुनना चाहता हूँ. पहले मेरे साथ भारती सर होते थे तो नरम गरम अच्छे से चल जाता था. अभी थोड़ा सा सेटलमेंट होने में थोड़ा सा टाइम लगेगा, इस वजह से मैं आप लोगों से भी रिक्वेस्ट करता हूँ कि ये टाइम हमको दीजिए. जरूर हमारी नीयत है और जो हमारे मन की सोच है वो साफ है और हंड्रेड परसेंट गांव के हित में काम करने के लिए.
यहाँ पे सब शांति शांति है, यहाँ पे सब शांति शांति है.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.